प्रयागराज येथील आदर्शनगर भागात कालादंडा येथे एक स्मशानभूमी आहे. या ठिकाणी एका स्त्रीची समाधी आहे. त्या समाधीला छप्पन छुरी की मजार असे संबोधले जाते. सध्या ती जीर्ण अवस्थेत आहे. त्या महिलेचं नाव जानकीबाई उर्फ छप्पन छुरी. अलाहाबाद शहरात तिच्या काळातील ती एक प्रसिद्ध गणिका म्हणजेच तवायफ होती. तवायफ म्हटलं की वैभव, सौंदर्य, संपत्ती, प्रेम या गोष्टींचा विचार येतो. त्यासोबतच आणखी एक बाब, ती म्हणजे मैफिल. मध्य भारतातील रिवा संस्थानाच्या दरबारात अशीच एक भव्य शाही मैफिल भरली होती. महाराज कलेचे जाणकार आणि चाहते होते. त्या मेजवानीत जानकीबाईच्या गाण्याने आणि संगीताने ते मंत्रमुग्ध झाले. त्यावेळी जानकीबाई पडद्याआड राहून गाणं सादर करत होत्या. महाराजांनी तिचा चेहरा बघण्याची इच्छा व्यक्त केली, पण जानकीबाईने त्यांना नकार दिला. छप्पन छुरी म्हटलं की सुंदर, मोहक, घायाळ नजर असलेली स्त्री असेल असे तुम्हाला वाटत असेल, पण जानकी यांना हे नाव पडले कारण त्यांनी चाकूचे 56 वार झेलले होते. मोठमोठ्या मैफिलींमध्ये जानकीबाई आयुष्यभर पडद्यामागे राहून गाणं का सादर करत, तसेच त्यांना छप्पन छुरी हे नाव कसं पडलं, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्वेता, Azad Marathi या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करते. अलाहाबाद युनिव्हर्सिटीमधील प्रोफेसर नीलम सरन गौर या साहित्यिक आहेत. 2008 मध्ये एका पुस्तकासाठी त्या अलाहाबाद शहराचा वारसा जाणून घेण्यासाठी संशोधन करत होत्या. यावेळी त्यांना एक संक्षिप्त चरित्रपर पुस्तक मिळाले. आयकॉनच्या मागे असलेल्या व्यक्तीने त्यांना धक्का दिला. ते जानकीबाई यांचे चरित्र होते. तिच्याबद्दल फारसे का लिहिले गेले नाही आणि अलाहाबादमध्ये ती का प्रसिद्ध झाली नाही याचे गौर यांना आश्चर्य वाटले. नंतर त्यांनी काही हौशी संग्राहकांकडून तिचे काही रेकॉर्ड मिळवले आणि लक्षात आले की तिचे बहुतेक रेकॉर्ड टेप हरवले आहेत. त्यांनी त्या गणिकेच्या आयुष्यावर एक पुस्तक लिहिलं आहे. रिक्विम इन रागा जानकी असे या पुस्तकाचं नाव आहे. त्यासाठी गौर यांना इंग्रजीतल्या साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कपिल पांडेंच्या फुलसुंगी या पुस्तकात देखील जानकीबाई उर्फ छप्पन छुरीचा उल्लेख आहे. राज कपूर यांच्या सत्यम शिवम सुंदरम या चित्रपटातील सैया निकस गए मैं ना लड़ी थी ना जाने कौन सी खिडकी खुली थी हे लता मंगेशकर यांच्या आवाजातील गाणे तुम्ही ऐकले असेल. हे मूलतः कबीर यांनी भजन म्हणून लिहिलं होतं, जो मृत्यू आणि आत्म्याचा शरीर सोडून जाण्याचा संदर्भ होता. जानकीबाईंनी 20व्या शतकाच्या सुरुवातीला याचे thumri मध्ये रूपांतर केले आणि शाही दरबारात ती मेहफिल आणि सोरीमध्ये गायली आणि उपस्थित असलेल्यांनी तिच्या पायावर चांदीची नाणी फेकली. jankibai allahabadi यांचा हा विलाप युट्यूबवर तुम्ही आजही ऐकू शकता. युट्यूबवरील हे HMV recording मध्ये ब्रिटिश कंपनीचे रेकॉर्ड केलेले पहिले गाणे आहे. उच्च आणि दमदार आवाजात रेकॉर्ड केलेलं 3 मिनिटाचं हे गाणं. शेवटची हाय नोट संपली. एक वाक्य आहे, मेरा नाम जानकीबाई इलाहाबाद.
गायन क्षेत्रातील नामवंत गणिका असलेल्या जानकीबाईच्या वैयक्तिक आयुष्यातील अनेक किस्से आहेत. त्यांना छप्पन छुरी या नावाने ओळखले जात असे. 1880 साली वाराणसी येथे त्यांचा जन्म झाला. जानकीबाई आणि त्यांची आई मानकी यांना पेशाने कुस्तीपटू असलेल्या त्यांच्या वडिलांनी सोडून दिले आणि दुसरे लग्न केले. नंतर आई मानकी सोबत त्या अलाहाबादला आल्या, जिथे दोघींना एका कोठडीच्या मालकाला विकण्यात आले. मालकाच्या मृत्यूनंतर मानकीने ती जागा चालवायला सुरुवात केली आणि तिच्या मुलीला हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचे प्रशिक्षण देण्याचे ठरवले. जानकी यांना लखनौच्या हसू खान यांनी प्रशिक्षण दिले. जानकी एक लोकप्रिय गणिका म्हणून मोठी झाली आणि कलकत्त्याच्या गौहर जानशी जवळची मैत्री झाली. 1911 मध्ये किंग जॉर्ज पंचम अलाहाबादला आले, तेव्हा जानकीबाई आणि गौहर जान यांनी त्यांच्या समोर एकत्र गायन केले. त्यानंतर किंग जॉर्जने त्यांना 100 गिनी भेट दिल्या. पण जानकीच्या आयुष्यात एक काळा अध्याय देखील आहे, ज्याने तिला आयुष्यभर पडद्याच्या आत गाणे गायला भाग पाडले. या कथेचा उल्लेख लेखिका नीलम सरन गौर यांच्या रिक्विम इन रागा जानकी या पुस्तकात आहे. jankibai allahabadi उर्फ छप्पन छुरी हिच्या वास्तविक जीवनकथेपासून प्रेरित होऊन नीलम सरन गौर यांनी ही कथा तयार केली आहे. की एके दिवशी जानकी एका मैफिलीत जमुना तट श्याम खेले होरी गात होत्या. ऐकण्यासाठी लोकांची गर्दी झाली होती. इतक्यात एक माणूस येतो, ना अगदीच म्हातारा ना फार तरुण. हा रामानंद दुबे ब्रिटिश सैनिक होता. पान अत्तरचा आस्वाद घेत तो उशीवर टेकून गाणे ऐकत होता. त्यावेळी जानकीचे वय 8 वर्षांच्या आसपास असावे. काही कथांमध्ये तिचे वय 12 वर्ष सांगितले जाते. त्या दिवशी रामानंद प्रथमच जानकीला भेटले. जानकीच्या आवाजाने ते इतके प्रभावित झाले की त्यांनी तिच्या डोक्यावरून नोटा ओवाळून टाकल्या आणि जवळच एका कोरलेल्या चांदीच्या ताटात ठेवल्या. ते जानकीच्या आईकडे गेले आणि म्हणाले, जानकीची नथ उतराई झाली नसेल, पण जेव्हा होईल तेव्हा मी तिचा नथ बाबू बनेन. नथ उतराई हा गणिका बनण्याचा विधी होता. वेश्यालयात राहणाऱ्या मुलींसाठी हा विधी खूप महत्वाचा होता. या विधीनंतर त्या मुलीला कायमस्वरूपी वेश्या म्हणून राहावे लागत असे. विधीमध्ये मुलीला वधूप्रमाणे सजवण्यात येत असे आणि नाकात एक मोठी नथ घालत. नथ तिच्या कौमार्याचे प्रतीक असे. या विधीनंतर मुली कधीही नथ घालत नसत. जानकीने वैश्या व्यवसायात जाणे त्यांच्या आईला कधीच मान्य नव्हते. सुरुवातीला त्यांनी त्या व्यक्तीला खूप समजावले की जानकी कलाकार आहे, पण हवालदार ही गोष्ट मानायला तयार नव्हता. तोच दिनक्रम पुन्हा पुन्हा केल्याने जानकीची आई अस्वस्थ झाली. तिने जानकीची नथ उतराई करण्यास साफ नकार दिला. हे सर्व ऐकून हवालदार रामानंद दुबे इतका संतप्त झाला की त्याने जानकीचा चेहरा विद्रूप करण्याची शपथ घेतली. त्यावेळी तो तिथून निघून गेला, पण नंतर हातात चाकू घेऊन आला. समोर असलेल्या जानकीवर त्याने हल्ला केला. या हल्ल्यात ती कशीबशी वाचली, पण तिच्या शरीरावर 56 जखमा राहिल्या. तिचा संपूर्ण चेहरा विद्रूप झाला. या घटनेनंतर लोक तिला छप्पन छुरी म्हणू लागले. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून कळवा.